उपवास म्हणलं की sabudana आलाच. तर आजची आपली ही रेसिपी होणार आहे sabudana खिचडी. तर इथे मी घेतलेलं आहे पाव किलो sabudana आणि त्यात पाणी टाकून इथपर्यंत पाणी टाकायचं जेणेकरून आपला पूर्ण sabudana चांगलापणे भिजला पाहिजे. आणि याला मी रात्रभर भिजत ठेवलं होतं. आणि हा बघा असा हे मस्तपैकी टम्म आपला sabudana रात्रभर भिजत घातलेला फुलला आहे. तर sabudana खिचडी बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, इथे तीन ते चार मी मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मीडियम आकाराचा बटाटा, शा शेंगदाण्याची कूट आणि इथं मीठ घेतलेलं आहे, कारण इथं मी उपवासासाठी नाही बनवत. इथे मी पॅनमध्ये दोन माप तेल टाकलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर मिरच्या टाकून घेऊ आणि लगेच बटाटा पण टाकून घेऊ. मिरच्या आणि बटाट्याला मस्त मिक्स होऊ देऊ. आणि इथे मी साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे. मिरच्या आणि बटाटा मस्तपैकी फ्राय झाले आहेत. आता यात आपण sabudana टाकून घेऊ. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, जेणेकरून sabudana खाली पॅनला चिकटणार नाही. आता आपण साबुदाण्याला मस्तपैकी परतून घेऊ आणि यात चवीपुरतं मीठ घालू. जर तुम्ही हे उपवासासाठी बनवत असाल तर यात तुम्ही शेंबोलन टाका. हे उपवासासाठी नाही बनवत आहे मी, त्यासाठी मी इथं मीठ टाकलेलं आहे. आणि किमान पाच मिनिटासाठी एक झाकून ठेवायचं आहे. आणि इथे तयार आहे आपली मस्तपैकी गरमागरम अशी ही sabudana खिचडी. आणि आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.